नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपल्याला स्विफ्ट चॅट या ॲप्लिकेशनवरती जे पायाभूत चाचणी आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसची, या पायाभूत चाचणीचे मार्क भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. तर आपल्याला स्विफ्ट चॅटवरती इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी या वर्गाच्या पायाभूत चाचणीचे मार्क्स आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत. तर आपण ते कशा प्र-, प्रकारे भरायची आहे माहिती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत बघा, स्विफ्ट चॅट हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आता यामध्ये एक विशेष बाब लक्षात घ्या की दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रामध्ये जेही विद्यार्थी आपल्या युडायस प्रणालीमध्ये आपण इम्पोर्ट केलेले आहे, अपलोड केलेले आहे, अपडेट केलेले आहेत, तर तशाच विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला या स्विफ्ट चॅटमध्ये येणार आहे. बघा, जर काही विद्यार्थी आपले राहिले असतील, G P, E P, F P, म्हणजे विद्यार्थ्याचा प्रोफाईल वगैरे सर्व आपल्याला अपडेट पाहिजे आहे, तरच ते विद्यार्थी आपल्या या स्विफ्ट चॅटवरती येणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला युडायस प्रणालीवर जे विद्यार्थी आपल्याला अपडेट करायचे बाकी असतील तर ते अगोदर आपल्याला अपडेट करावे लागतील, तरच ते या स्विफ्ट चॅटमध्ये येतील. तर आपण काय करायचं आहे, स्विफ्ट चॅट ओपन केल्यानंतर PAT Maharashtra बघा, हे वरील एक टॅब दिसते आपल्याला, तर त्या टॅबला आपल्याला ओपन करायचं आहे. त्या टॅबला ओपन केल्यानंतर पहा, खाली हे जे चार टिंब दिसतात तुम्हाला, या चार टिंबाला आपल्याला ओपन करायचं आहे. चार टिंबाला ओपन केल्यानंतर वरच्या बाजूला बघा होम मेनू म्हणून एक बटन आहे. जर आपण रजिस्टर केलेलं नसेल तर आपल्याला रजिस्टर करायचं आहे. आपली बदली वगैरे झाली असल्यास आपला जो शालार्थ I D वगैरे टाकून आपल्याला वर्ग निवडून ते कंप्लीट करायचं आहे. ओ टी पी वगैरे येईन यावरती, तो ओ टी पीसुद्धा आपल्याला आपल्या मोबाईल क्रमांकावरती येणार आहे. म्हणजे जर रजिस्ट्रेशन आपलं झालं नसेल तर, आणि झालं असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. हे PAT Maharashtra हे जे टॅब आहे ओपन करायचं आहे. या ठिकाणी पहा होम मेनू या बटनावरती आपल्याला जायचं आहे. होम मेनू बटनावरती गेल्यानंतर बघा, माझं रजिस्ट्रेशन झाल्यामुळे माझं नाव या ठिकाणी आलेलं आहे. तर मी येस म्हणणार आहे की तुम्ही हे तुम्हीच आहात का, तर मी येस म्हटल्यानंतर पहा खाली रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्म्स आणि खाली आहे व्ह्यू समरी. तर आपल्याला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्म्सला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे वर्ग येणार आहेत की तुमच्याकडे आता कोणता वर्ग आहे, तर तो वर्ग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. वर्ग सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी त्या वर्गातील जे जे विद्यार्थी आपले युडायस प्रणालीला आहेत ते विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत आणि त्या सर्व विद्यार्थ्यांची जे पायाभूत चाचणीचे गुण आहेत, प्रथम भाषा मराठी, गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी, या तिन्ही विषयाचे मार्क्स आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत. तर मी वर्ग निवडतो आहे. वर्ग निवडल्यानंतर या ठिकाणी बघा, तुमच्या पुढे या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज हे तीन विषय येणार आहेत. तर मी फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठीला या ठिकाणी क्लिक करतो आहे. क्लिक केल्यानंतर पहा, या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स म्हणून एक ऑप्शन आलेला आहे, त्याला मी क्लिक करतो आहे. तुम्हाला या ठिकाणी मीडियम निवडायचा आहे. तर मराठी फर्स्ट लँग्वेज म्हणजे हे मी मीडियम निवडतो आहे. निवडल्यानंतर बघा, या ठिकाणी मी येस म्हणतो आहे. येस केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. तर सर्व विद्यार्थ्यांची नावे आपल्यासमोर या ठिकाणी येणार आहेत. पहा, हे सर्व विद्यार्थ्यांची नावे आपल्यासमोर येणार आहेत की जे आपले विद्यार्थी you dash प्लसला आहे. तर मी यामधला एक विद्यार्थी निवडतो आहे. तर तो परीक्षेला उपस्थित होता का की अबसेंट होता ते आपल्याला निवडायचं आहे. तर तो प्रेझेंट होता. या ठिकाणी स्टार्ट असेसमेंट म्हणजे मार्क भरण्याला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी स्टार्ट असेसमेंटला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी स्टार्ट सेवी या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आलेला आहे. पहिला प्रश्न हा पाच गुणाचा आहे. तर पाच गुणापैकी त्याला किती गुण मिळालेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू आपल्याला करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर या ठिकाणी दुसरा क्वेश्चन आलेला आहे, त्याचे गुण आपल्याला निवडायचे आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन तिसरा आहे. या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाला सहा गुण आहेत. तर त्या सहा गुणापैकी त्याला किती गुण मिळाले आहेत ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासमोर येईल. पुढच्या प्रश्नाला पाच गुण आहेत. चौथा प्रश्न, त्यालासुद्धा आपण क्लिक करून जेवढे गुण मिळाले सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. पुढे पाचवा प्रश्न आपल्यासमोर येणार आहे. तर पाचव्या प्रश्नाला पाच गुण आहेत, ते सिलेक्ट करून आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे. सहाव्या प्रश्नाला चार गुण या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्याला किती गुण मिळाले ते सिलेक्ट करायचं आहे. सातवा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. सातव्या प्रश्नाला पाच गुण आहेत, तर आपण ते सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. हे झाल्यानंतर पुढे आठवा प्रश्न आपल्यासमोर येणार आहे. आठव्या प्रश्नाला चार गुण आहेत, त्याला किती गुण मिळाले ते आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे सिलेक्ट करून. त्यानंतर नववा प्रश्न आहे. नवव्या प्रश्नाला दोन गुण आहेत, दोन गुणापैकी त्याला किती गुण मिळाले ते सिलेक्ट करून सेव्ह अँड कंटिन्यू आपल्याला करायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्यासमोर दहावा प्रश्न येणार आहे. दहाव्या प्रश्नाला पाच गुण आहेत, त्यापैकी त्याला किती गुण मिळाले ते सिलेक्ट करून आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. अकरावा प्रश्न आहे, अकराव्या प्रश्नाला चार गुण आहेत. चार गुणापैकी त्याला किती गुण मिळालेत ते सिलेक्ट करून सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. या ठिकाणी बारावा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. बाराव्या प्रश्नाला पाच गुण आहेत. त्या बाराव्या प्रश्नाला पाच गुणापैकी त्याला किती गुण मिळाले हे त्याला सिलेक्ट करून आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. तेराव्या प्रश्नाला पाच गुण आहेत. पाच गुणापैकी त्याला किती गुण मिळाले हे आपल्याला सिलेक्ट करून या ठिकाणी फिनिश सेवी आपल्याला म्हणायचं आहे. तर या ठिकाणी कन्फर्म असेल तर आपल्याला कन्फर्म करायचं आहे की तुम्ही भरलेली माहिती हे आता बरोबर आहे. आपण कन्फर्म केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला पुढच्या विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. जर आपण त्या विद्यार्थ्याचं रेकॉर्ड पाहिलं तर या ठिकाणी पहा, record performance of another student म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्याचा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करता येईल. बघा बघा तो विद्यार्थी जो आपण भरलेला आहे तो या ठिकाणी कम्प्लिटेड असं तुम्हाला दिसणार आहे. हे बघा या ठिकाणी हे जे आहे हे विद्यार्थी आपल्याला कम्प्लिटेड झालेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व विद्यार्थ्याचे गुण आपल्याला या स्वीप चार्टमध्ये भरायचे आहेत, तीन विषयाचे, इंग्रजी, मराठी आणि गणित. तर नक्कीच समजलेलं असेल मित्रांनो. तर आपणही आपल्या वर्गाचं जे रिझल्ट आहे, पायाभूत चाचणीचे मार्क्स आहेत, गुण आहेत, ते गुण आपल्याला या ठिकाणी स्वीप चार्टवरती अशा प्रकारे भरायचे आहेत. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.